आज दिनांक 7/1/2025 रोजी रात्री 1:45 वाजता शुक्रवारपेठ जुन्नर येथून Mahindra and Mahindra Max pickup कंपनीची गाडी चोरीला गेलेली असून सादर जुन्नर पोलीस स्टेशनला अज्ञात चोरी करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून कोणाला सादर गाडी पाहण्यात आली तर जुन्नर पोलीस स्टेशनला संपर्क करावे. तसेच गाडीचे मालक मुस्ताक कागदी त्यांचा नंबर 9284852272 आणि मोसिम खान पठाण 8888270693 या नंबरवर कोणाला आढळून आल्यास संपर्क करावे हे सर्वांना विनंती.
बांधलेले बांधलेले नाही.
एक एक तोंड बांधलेलं नाही.
केस बांधलेले नाही.
एक एक माणूस आहे ना, त्याचं तोंड बांधलेलं नाही, असं हेच.
हे अंधार असल्यामुळे तसं वाटते. ते बघ गाडी. ते बघ लोटीत नाही. अगं गरम शीत हे टोपी आहे बाई ती डोक्यात त्याच्या. तेव्हा त्याच गाडीत व मागे यांगला थांबत.